या सुट्टीला बनवा आनंदी आणि यादगार. संपूर्ण भारतवर्ष फिरा फक्त श्रीकृष्ण महामुनी यात्रेसोबत. 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, 1 लाखांहून जास्त समाधानी ग्राहक व 500हून अधिक यशस्वी यात्रा. यात्रेमध्ये railway sleeper coach, bus, boat प्रवास, उत्तम भोजन व उत्तम राहण्याची सोय, तसेच पर्यटन स्थळांची सखोल माहिती. चला तर मग आजच बुकिंग करा सर्व सुखसोयींयुक्त श्रीकृष्ण महामुनी यात्रा फक्त.
येणं हे चुकीचं ठरेल, कारण जे आपल्याला मार्गदर्शन या संबंध प्रश्नाच्या संबंधी करणार आहेत ते अधिकारी हे एका कोर्टाचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे कार्यक्रम असा राहील की प्रास्ताविकानंतर श्री पंचपौर नावाचे जे अधिकारी इथे येतील ते जरी आले आनंदाची गोष्ट आहे, नसेल तर मला जेवढं त्या कायद्याचं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगेन. प्रश्नोत्तरं जर काही करायचे असतील तर ती काही होणार नाही. ज्यांना कोणाला प्रश्न शंका असतील त्यांनी लेखी आमच्याकडे द्यावे. बाकीची यंत्रणा कशी होईल काय होईल या संबंधाने संजीव राजे तुम्हाला सांगतील. मी परत एकदा सांगतो, इथं कुठलाही राजकीय कार्यक्रम नाही, कोणी कोणाला मतासाठी बोलवलेलं नाही, कोणी इलेक्शनचा काही भाग ह्याच्यात नाही आहे. केवळ आणि केवळ मला वाटतं मी बोलणं थांबवण्याच्या आधी मला एक तेवढं तुम्हाला विचारायचं होतं, म्हणून मी खरं उठलो की समोर जे 400 500 1000 काही लोक बसले त्यांनी कृपया हात करावा की त्यांनी हात वर करावा की ज्यांनी साखरवाडीला ऊस टाकलेला आहे आणि बिलं मिळालेली नाही. हे बहुतांशी सगळेच आहेत. आणि एकच विनंती राहील की कायद्याच्या चौकटीत लवकरात लवकर तुम्ही आम्हाला न्याय द्याल अशी अपेक्षाही व्यक्त करतो.